चला नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे परत एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवरती. तर महिला आणि बालविकास विभागासाठी जी काही आपली सिरीज चालू आहे त्या सिरीजचा आजचा आपला पन्नासावा भाग आहे, ज्याच्यामध्ये आपण गणित आणि बुद्धिमत्तेचे स्पेशल शॉर्ट ट्रिक म्हणा किंवा येणाऱ्या प्रश्नांवर चर्चा या ठिकाणी करणार आहोत. जो काही सेक्शन आहे जवळपास वीस प्रश्न आहेत जे तुम्हाला चाळीस गुणांसाठी विचारण्यात येणार आहेत आणि जास्तीत जास्त स्कोर देणारा हाच सब्जेक्ट ठरणार आहे. कारण का व्यवस्थित पद्धती वापरलात आणि तुम्हाला उत्तर या ठिकाणी ॲक्युरेट निघणार आहे आणि तुम्ही जे उत्तर काढणार आहात किंवा ट्रिक ज्या काही वापरून काढणार आहात ते योग्यच उत्तर असणार आहे. त्यामुळे लक्षात असू द्या, या भागांची जास्तीत जास्त तयारी करा. ज्यांना कोणाला याचे प्रश्न प्रकार आपल्याकडे आहेत, नोट्ससुद्धा अवेलेबल आहेत. ज्यांना कोणाला फक्त आणि फक्त गणित आणि बुद्धिमत्तेचे नोट्स हवे असतील कॉन्टॅक्ट करा. खाली माझा नंबर आहे, त्या ठिकाणी तुम्हाला हे प्रश्न प्रकार आणि विश्लेषणासहित त्या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. त्यामुळे खाली माझा नंबर आहे, कॉन्टॅक्ट करा. चला पहिला प्रश्न पाहण्या अगोदर नवीन असाल अवश्य सबस्क्राईब करून घ्या. ज्यांना कोणाला टेस्ट वगैरेची बॅच वगैरे जॉईन करायची असेल कॉन्टॅक्ट करा, नंबर माझा खाली दिलेला आहे किंवा लिहून घ्या seven six two zero one seven four three nine six. पहा पहिला प्रश्न काय म्हणतो आणि लक्षात असू द्या, असे प्रश्न हे सगळे विचारण्यात आलेले आहेत आणि यावर्षी सुद्धा असेच प्रश्न येतील, त्यामुळे जास्तीत जास्त अशा प्रश्नांचा सराव करा. काय म्हणतात, अठरा व्यक्ती दहा दिवसात एक भिंत बांधू शकतात, तर त्यांनी चार दिवस काम केल्यानंतर तेच काम चार दिवसात पूर्ण करण्यासाठी किती व्यक्ती लागतील? तर आत्ता सरळ आणि सोप्या भाषेत काय करायचं, सगळ्यात पहिलं टोटल काम किती आहे हे आपल्याला शोधायचं आहे. समजा अठरा व्यक्ती दहा दिवसामध्ये एक भिंत बांधू शकतात, तर भिंत बांधण्याचं काम काय आहे, तर हे अठरा गुणिले दहा करा. या ठिकाणी मी सरळ सरळ सांगतो हे किती होतात, तर एकशे ऐंशी हे काय झालं, एकूण काय झालं, काम झालं बरं, लक्षात असू द्या. आता काय म्हटलं त्यांनी, तेच किती हे व्यक्ती जे आहेत ते काय म्हटलं, अठरा व्यक्ती दहा दिवसात हे काम पूर्ण करतात, म्हणजे एक भिंत काय आहे हे एकशे ऐंशी एवढं काम आहे धरून चला. तर तेच काम म्हणजेच हे एकशे ऐंशी काम चार दिवस किती, दहाच व्यक्ती बरं, सॉरी हे चार दिवस हे अठराच व्यक्ती काम केल्यानंतर म्हणजेच काय करा, हे अठरा व्यक्ती करत आहेत किती दिवस, चार दिवस, हे किती झालं अठरा चौक बहात्तर एवढं काय झालं काम झालेलं आहे. आता तेच काम चार दिवसात पूर्ण करण्यासाठी म्हणजे बहात्तर काम झालं, टोटल काम किती आहे एकशे ऐंशी, त्याच्यामुळे हे बहात्तर एकशे ऐंशी मधून मायनस करा तर किती येतं एकशे आठ येतं.
तर आत्ता लक्षात असू द्या, हे एकशे आठ आलं बरोबर. तर आता या ठिकाणी काय करायचं, एकशे आठ एवढं काम आपलं काय आहे, शिल्लक आहे. आता काय करा, हे एकशे आठ किती दिवसामध्ये, चार दिवसामध्ये आपल्याला काम पूर्ण करायचं आहे. म्हणजे एका दिवसामध्ये किती काम करावं लागणार आहे ते आपल्याला शोधावं लागणार आहे. त्यामुळे एकशे आठला कितीनं भाग द्या, चारनं भाग द्या. तर किती येतं, बहुतेक सत्तावीस चोक एकशे आठ बरोबर. म्हणजेच काय, एका दिवसामध्ये आपल्याला किती, सत्तावीस एवढं काम करावं लागणार आहे. तर नोट डाऊन करून घ्या. आत्ता हे सत्तावीस काम पूर्ण करण्यासाठी एकूण किती व्यक्ती आपल्याला एका दिवशी लागणार आहेत, तर आता आपण पाहिलं हे एकशे ऐंशी काम किती दिवसामध्ये, दहा दिवसामध्ये होतं. किती व्यक्ती, अठरा व्यक्तीकडून. म्हणजे काय, एका दिवशी ते अठरा व्यक्ती किती काम करतात हे आपल्याला शोधायचं आहे. तर दहा दिवसामध्ये एकशे ऐंशी जर काम करत असतील तर एका दिवसामध्ये किती होईल, अठरा काम हे होईल. सॉरी हां बरोबर, हे अठरा काम होईल. म्हणजेच काय, एका व्यक्तीचं काम एका दिवसाचं किती होईल, हे अठरा भागिले दहा जर केला तर वन पॉईंट एट एवढं काम या ठिकाणी एका व्यक्तीकडून एका दिवशी होईल. त्यामुळे या अठ्ठावीसला सॉरी या सत्तावीसला काय करा, हे वन पॉईंट आठनं डिवायडेशन करा. तर तुम्हाला या ठिकाणी जे उत्तर येतं, या ठिकाणी जर अंश या ठिकाणी जर दिला तर तुम्हाला या ठिकाणी उत्तर काय येईल, अठरा एक अठरा, परत इथं किती जवळपास नऊ उरतात आणि हे अठरा परत पाच म्हणजे इथं नव्वद झाले, अठरा पंचा नव्वद म्हणजे पंधरा दिवस त्या ठिकाणी तुम्हाला काय करतात लागतात ते ऑर्डर जे काम शिल्लक आहे ते पूर्ण करण्यासाठी. आशा करतो कळलं असेल आणि अशा पद्धतीच्या प्रश्नांची जास्तीत जास्त प्रॅक्टिस करा, तुम्हाला तेवढंच सांगतो मी. बाकी व्हिडिओ किंवा आवडत असेल, माहिती परिपूर्ण वाटत असेल, नक्की सबस्क्राईब करून ठेवा. अशा पद्धतीची तयारी आपण या ठिकाणी करून घेत असतो. आता पहा काय म्हटलं, प्रश्नचिन्हाच्या जागी योग्य पर्याय निवडा. आता काय केलं त्यांनी, हा प्रश्न अतिशय सोपा आहे बरं, व्यवस्थित पाहून घ्या, कळून जाईल. पी जे एम, त्यानंतर T N Q, W Q T आणि वाय एस व्ही. आता आपल्याला काय करायचं आहे, सगळ्यात अगोदर हे याचा संबंध एकमेकाशी जोडायचा, याचा संबंध मिळाला की याच्याशी संबंध जोडायचा, मग यांच्या दोघांशी पाहायचं नेमकं काय येतं. आता पहा पी जे, पी पासून जर आपण मागून जर विचार केला म्हणजेच पीचा मागचा जर अक्षर पाहिला तर जे हा कितव्या क्रमांकावर आहे, सहाव्या, आणि पीच हा पी पासून हा एम कितव्या क्रमांकावर आहे, तर हा आहे तिसऱ्या क्रमांकावर. तर तसाच संबंध आपल्याला टी एन क्यू मध्ये आढळतो का पाहून घ्या. तर टी पासून एन हा कितवा आहे, सहाव्या क्रमांकावर आहे बरोबर, आणि क्यू हा तिसऱ्या क्रमांकावर. म्हणजे आपल्याला लक्षात आलं की ही सिरीज जी आहे ती सहा आणि तीन अशा बेसिसवर काय करण्यात आलेले आहे, देण्यात आलेले आहे. तर त्याच पद्धतीने आपल्याला पुढचं शोधायचं आहे.
आता पहा हे डब्ल्यू सुद्धा, हे डब्ल्यू पासून क्यू, क्यू सुद्धा कितवं सहाव्या आणि टी सुद्धा तिसऱ्या क्रमांकावर आहे, म्हणजे ॲज it is बरोबर आहे. परंतु आपल्याला संबंध कळाला, परंतु हे सगळं कशावर आधारित आहे? हे आहे पहिल्या अक्षरावर. पहिल्या अक्षरापासून हे सहाव्या, नंतर हे तिसरे आहे. परंतु हे पहिलं अक्षर हे सरळ इथं डब्ल्यू का आलं, टी का आलं, पी का आलं, हे सगळ्यात अगोदर आपल्याला शोधावं लागणार आहे. कारण का पहिल्याच अक्षरापासून आपल्याला दुसरं अक्षर आणि तिसरं अक्षर हे मिळणार आहे. त्यामुळे सर्वप्रथम यांचा संबंध यांच्याशी जोडा, याचा संबंध याच्याशी, म्हणजे काय हे सिरीज याच्यापासून सुरू होतं. तर पी पासून टी जर विचार केला तर विचार करा P Q R S T. तर पहा हे टी कितव्या क्रमांकावर आहे, चौथ्या क्रमांकावर आहे, बरोबर. परत नंतर टी आणि डब्ल्यू मध्ये जर विचार केला तर P Q R S T U V W म्हणजे डब्ल्यू कितव्या क्रमांकावर आहे, तिसऱ्या. परत डब्ल्यू आणि वाय, तर डब्ल्यू एक्स वाय, हे वाय काय आहे दुसऱ्या, म्हणजेच काय येणारा अक्षर कोणता असेल, वाय पासून पहिल्या क्रमांकावर म्हणजेच झेड असेल. आता झेड पासून सहावं अक्षर मागे घ्या, टी येईल, आणि परत तिसरं अक्षर जर मागे घेतलं तर काय येईल, डब्ल्यू येईल. त्यामुळे आपलं उत्तर झालं झेड टी डब्ल्यू. आशा करतो सोपे असतात, फक्त लॉजिक लावायचं असतं, व्यवस्थित पाहून घ्या, रफ पेजवर सोडवा, हरकत नाही. आता काय म्हटलं, रेन हा शॉनपेक्षा पाच वर्षांनी मोठा आहे. आठ वर्षानंतर रेन आणि शॉन यांच्या वयाचं गुणोत्तर काय असेल? आता पहा, रेन हा शॉनपेक्षा मोठा आहे, म्हणजेच काय शॉनचं वय काय आहे एक्स समजा, तर रेनचं वय काय होईल एक्स प्लस पाच, कारण का हा पाच वर्षांनी मोठा आहे असं आपणास दिलेलं आहे. तर याच्यामध्ये आठ मिळवा, कारण का आठ वर्षानंतर जो गुणोत्तर आपल्याला किती दिलेलं आहे चारास तीन. परत यांचा तिरका गुणाकार करा, हे पाहिलं तर हे तेरा एक्स किंवा तेरा बाजूला ठेवा, तर तीन एक्स हे याला गुणाकार करतोय प्लस हे तेरा करा, हे दोघांची बेरीज होईल ना, तर तेरा गुणिले तीन एकोणचाळीस होईल, बरोबर. परत इथं चार एक्स प्लस आठ चौक बत्तीस आलं. तर आता हे एकोणचाळीसमधून हे बत्तीस मायनस करा, किंवा हे चार एक्स जसं तसं ठेवा, हे तीन एक्स इकडं घ्या म्हणजे जिथं मायनस तीन एक्स होईल, आणि हे प्लस बत्तीस इकडं घ्या, मायनस किती होतील हे बत्तीस होतील, म्हणजे एकोणचाळीसमधून बत्तीस गेले तर किती उरतात सात, आणि चार एक्समधून तीन एक्स गेलं तर एक्स. एक्स हे कोणाचं वय आहे, एक्स हे आहे कोणाचं, हे रेनचं वय आपण मांडलेलं आहे. त्यामुळे सात वर्ष काय निघालं आपलं, सॉरी हे हां एकच मिनटं, काय म्हटलं आपल्याला, हां हे आपण काढलं, एक्सची व्हॅल्यू किती काढली सात काढलेली आहे. तर आपल्याला शॉनचं वय किती आपल्याला शोधायचं आहे. तर काय म्हटलं, रेन हा शॉनपेक्षा पाच वर्षांनी मोठा आहे असं म्हटलेलं आहे. तर याच्यामध्ये एक्समध्ये काय करा, पाच ॲड करा, बारा वर्ष हे त्याचं वय झालं. नोट डाऊन करून घ्या.
सॉरी हे सात वर्ष श्वानचं वय असेल हो, कारण का त्यांनी काय म्हटलं, रेन हा मोठा आहे तर श्वान जो काही आहे तो एक्स म्हणजेच हा सात आहे. त्यामुळे हे कन्फ्युजन थोडं दूर करा, मीच डाऊटमध्ये पडलो होतो, बट योग्य उत्तर आहे सात बरं, थोडं कन्फ्युजन होतं. त्यानंतर बहात्तर जणांचा एका वर्गात नेहाचा क्रमांक. आता लक्षात असू द्या, रांगेवर तुम्हाला शंभर टक्के प्रश्न दिसू शकतो, नाईंटी नाईन पर्सेंट तर आहेच, त्यामुळे रांगेवरचे जेवढे काही प्रश्न आहेत ते सगळे सोडवा. बहात्तर जणांच्या एका वर्गात नेहाचा क्रमांक सुरुवातीपासून सत्ताविसावा आहे, म्हणजे हिच्या बाजूला अगोदर किती आहेत, सव्वीस मुली आहेत, हिचा सत्ताविसावा आहे, तर तिचा क्रमांक शेवटून कितवा आहे, म्हणजेच शेवटी किती आहेत हे आपल्याला काय करायचं आहे, शोधायचं आहे. तर हिला धरून अगोदर सत्तावीस जे आहेत, सत्तावीस काय करा, या बहात्तरमधून सत्तावीस मायनस करा, म्हणजे जवळपास किती उरतात, पंचेचाळीस, म्हणजे हिच्या मागे किती आहेत, पंचेचाळीस मुली आहेत, म्हणजेच हे पंचेचाळीस प्लस हिचा क्रमांक किती असेल मग शेहेचाळीसावा असेल, पंचेचाळीस नसेल बरं, शेहेचाळीसावा असेल, त्यामुळे व्यवस्थित पाहून घ्या. त्यानंतर काय म्हटलं, रवी पाच किलोमीटर पूर्वेकडे चालत गेला, हा रवी इथं आहे, हा पाच किलोमीटर चालत गेला, तर घड्याळाचा काटा, घड्याळाचा काटा असा फिरतो बरोबर, त्यामुळे काय करा, हे हा घड्याळाच्या काट्यामध्ये नव्वद अंशास मोडला, वळण घेतले आणि नऊ किलोमीटर चालला, हे नऊ किलोमीटर बरोबर. हे असं मांडणी करा, तुम्हाला उत्तर सरळ मिळून जाईल. परत तो उजवीकडे म्हणजे हा इकडे वळला, हा परत किती गेला, सतरा किलोमीटर, सॉरी हा खूपच दूर गेला, चला तर हा सतरा किलोमीटर गेला, तर म्हणजे हे पाच किलोमीटर हे मूळ स्थान इथं आहे ना, तर हे पाच किलोमीटर समजा हे एवढं आयात झालं समजा, तर हे इकडलं शिल्लक किती, बारा किलोमीटर उरलं बरोबर, आणि हे इथून एवढं जशाच तसं नऊ किलोमीटर असेल बरोबर, मूळ स्थान इथं आहे ना, तर त्याचं मूळ स्थानापासूनचे या टोकापर्यंत आपल्याला अंतर शोधायचं आहे. तर तुम्हाला पायथागोरसचं प्रमेय माहीत असेल, हे इथून एवढं एक बाजू वर्ग, हे दुसरी बाजू वर्ग बरोबर कर्णाचा वर्ग आपल्याला मिळतो. त्यामुळे पहा नऊचा वर्ग काय आहे, एक्क्याऐंशी प्लस इथं किती, हे सतरा आहे टोटल, परंतु हे इथपर्यंत हे पाच मायनस होईल ना, कारण का हा इथून इथपर्यंत हे आपलं ऑलरेडी आलेलं आहे, डिस्टन्स वगैरे कव्हर केला त्यानं. तर इथून एवढं सतरामधून हे जर पाच मायनस झाले तर बारा उरतात, त्यामुळे हे इथून एवढी बाजू किती झाली बाराची, बाराचा वर्ग एकशे चौवेचाळीस. आता या दोघांची बेरीज करा, एकशे चौवेचाळीस एक्क्याऐंशी बहुतेक दोनशे पंचवीस येतात, आणि दोनशे पंचवीसचा वर्गमूळ काय आहे पंधरा, म्हणून तो किती किलोमीटर अंतरावर आहे तर पंधरा किलोमीटर अंतरावर तो त्या ठिकाणी आहे मूळ स्थानापासून. त्यानंतर हां दोन जी के जे क्वेश्चन टाकले. ज्यू धर्माचा धार्मिक ग्रंथ कोणता आहे, तोराह. ज्यू धर्माच्या काय धार्मिक स्थळाला काय म्हणतात? सिनेगॉग म्हणतात. खूपदा आलाय बरं हा प्रश्न आणि तुम्हाला खूपदा म्हटलो धर्मांची माहिती ठेवा. याच्यामध्ये अजून तीन ग्रंथ आहेत, हा एकच भाग झाला. त्याच्यामध्ये नेविम नावाचा सुद्धा ग्रंथ आहे आणि एक केतू विम नावाचा, या तीन भागांपासून यांचा ग्रंथ बनलेला आहे. त्रिपिटक बौद्ध धर्माचा पवित्र ग्रंथ आहे. त्यानंतर गुरु ग्रंथ साहिबा शीख धर्माचा आहे. त्यानंतर हे मुस इस्लाम धर्मांचा कोणता आहे? कुराण आहे. त्याच्यामध्ये वेगवेगळे धर्म आहेत, त्या सगळ्या धर्मांची माहिती काढा. त्यासोबत दोन हजार अकराच्या जनगणनेत महाराष्ट्रातील बालक लिंग गुणोत्तर किती आहे? हे आहे आठशे चौऱ्याण्णव. हे दोन हजार अकरामधलं आहे बरं, स्पेशल लक्षात असू द्या, जनगणनेमधलं नाही आहे, फक्त आणि फक्त दोन हजार अकरामध्ये एक सर्वे झालं त्यातलं आहे. शेवटचा प्रश्न तुमच्यासाठी आहे, नक्की कमेंट करा. आणि सर्वात महत्त्वाचं, भाग कसा वाटला, अशा पद्धतीचे व्हिडिओ दररोज अपलोड करायचे आहेत का, नक्की कळवा. बाकी भेटत पुढच्या भागांमध्ये. पाहत आपला आवडतं यूट्यूब चॅनल. धन्यवाद.